नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अंकुश साहेबराव काळमेघ, राहणार कासली बुद्रुक, तालुका जिल्हा अकोला येथील शेतकरी असून मी एकूण माझ्या <clears throat> आठ एकर क्षेत्रफळामध्ये कपाशी या वाणावर ICL कंपनीचे न्यूट्रिवांट अकरा छत्तीस चोवीस या विद्राव्य खताचा वापर केलेला आहे. तरी या खतापासून मले मला माझ्या पराठीवर जे रिझल्ट मिळाले आहेत ते अतिशय चांगल्या प्रकारचे मिळाले आहेत. कपाशीनं कपाशीच्या झाडाने ब्रँचिंग पण केलेली आहे आणि शेंड्यावर सुद्धा वाढ केलेली आहे आणि क्वालिटी एकदम हिरवी म्हटलं म्हणजे चांगली झालेली आहे. तरी मी सर्व शेतकरी बंधूंना ही विनंती करतो, तुम्ही पण ICL कंपनीची न्यू न्यूट्रिवांट अकरा छत्तीस चोवीस या विद्राव्य खताचा वापर करावा आणि अतिशय चांगल्या प्रकारचे असे रिझल्ट आपल्या कपाशीच्या वाणावर घ्यावे, ही मी सगळ्यां सगळे शेतकरी बांधवांना विनंती करतो. धन्यवाद.